Kiran Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित होण्यासाठी एकोणीस झिरो एक व एच नऊशे त्र्याहत्तर लेखाशीर्ष प्लॅनमधून नॉन प्लॅनमध्ये समाविष्ट करण्याबाबतचा हा औचित्याचा मुद्दा आहे. सन्माननीय सभापती महोदय, महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या खाजगी अनुदानित शाळा यांना लेखाशीर्ष निहाय तसेच प्लॅन नॉन प्लॅनच्या अशा पद्धतीने क्रमवारीने अनुदानात वितरित केल्या जाते. एकोणीस झिरो एक व एच नऊशे त्र्याहत्तर हे लेखाशीर्ष आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरिता असून हे लेखाशीर्ष प्लॅनमध्ये आहे. हे लेखाशीर्ष प्लॅनमध्ये असल्यामुळे जसा निधी उपलब्ध होतो तशा पद्धतीने तो वितरित केला जातो. यामध्ये बराच वेळ नियमित अनियमितता नियमितता नसते. सभापती महोदय, आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित होत नसल्यामुळे त्यांचे गृहकर्जाचे हप्ते, इतर कर्जाचे हप्ते वेळेवर भरल्या जात नाहीत व या कारणाने त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो.
पाच तारखेपर्यंत.
माननीय सभापती महोदय, नियमित पगार नसल्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये दैनंदिन उदरनिर्वाह भागवणे तसेच मुलाबाळांची शैक्षणिक गरजा पूर्ण करणे सुद्धा कठीण झालेले आहे. सभापती महोदय, बऱ्याच शिक्षकांमध्ये ज्यांचा संपूर्ण उदरनिर्वाह पगारावरच असतो त्यांच्यामध्ये तर नैराश्याची भावना निर्माण होत आहे. मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करतो की आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील कार्यरत असणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतना वेतनाचे लेखाशीर्ष एकोणीस झिरो एक व एच नऊशे त्र्याहत्तर हे प्लॅनमधून नॉन प्लॅनमध्ये समाविष्ट करावे, जेणेकरून यांना नियमित निधी उपलब्ध होईल व त्यांचे वेतन नियमित अदा केले जाईल.
परिणय फुके.